श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. बिल्डिंग व घर बांधकामसाठी लागणारे नामवंत कंपनीचे स्टील व सिमेंट आणि इतर सर्व साहित्य मिळणारे एकमेव ठिकाण म्हणजे प्रभाकर स्टील. पत्ता: मुख्य शाखा M I D C industry area, lifeline chemical समोर. दुसरी शाखा M I D C industries area, speed readymade, Anantara lawn समोर, अक्कलकोट रोड, सोलापूर. संपर्क क्रमांक नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ व आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ.
मसिहा सामाजिक बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाही सव्वीस अकरा दहशतवादी हल्ल्यात शहीद झालेल्या जवानांच्या स्मरणार्थ आणि संविधान दिनाचे औचित्य साधून भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले. सव्वीस नोव्हेंबर रोजी मसिहा चौक, मोदी, सोलापूर येथे सकाळी आठ ते सायंकाळी साडेपाच या वेळेत हे शिबिर पार पडले. सोलापूर ब्लड बँक आणि मेडिकेअर ब्लड बँक यांच्या संयुक्त विद्यमाने हे शिबिर आयोजित करण्यात आले होते. संस्थेमार्फत वर्षभरातील गरीब आणि गरजूंना विनामूल्य रक्तपिशव्या पुरवण्याची सेवा सातत्याने दिली जाते. शिबिराचा शुभारंभ नरसय्या आडम मास्तर आणि नगरसेविका कामिनी आडम यांच्या हस्ते शहीदांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून करण्यात आला. कार्यक्रमास श्रीदेवी फुलारे, वैष्णवी करगुळे, श्रीकांत डांगे, ॲडव्होकेट अनिल वासम, मारिप्पा कंपली यांची प्रमुख उपस्थिती होती. संस्थेचे संस्थापक अमित मंचले यांनी माहिती देताना सांगितले की यंदाच्या शिबिरात तीनशे दहा रक्तपिशव्यांचे संकलन करून नवा उच्चांक गाठला आहे. समाजाच्या या अद्वितीय प्रतिसादाबद्दल आम्ही ऋणी आहोत. शिबिर यशस्वी करण्यासाठी योगदान देणारे सिद्धराम साखरे, राजू मरेड्डी, सोनू भंडारी, राजू गोरे, सुरेश फरड, रवी भंडारे, टायसन जगले, संपत जंगम, सिमोन पोगुल, नाथन बुर्ले, गौतम जगले, मोनेश घंटे, अजय शिंदे, अक्षय भंडारे तसेच सोलापूर ब्लड बँक, मसिहा तरुण मंडळ, सहकारी मित्रवर्ग आणि सर्व रक्तदाते यांचे आभार मानण्यात आले. मसिहा सामाजिक बहुउद्देशीय संस्था हे रक्तदान शिबिर केवळ सेवा नाही, तर शहीदांसाठी कृतज्ञतेची भावना, शहीदांविषयी कृतज्ञतेची भावपूर्ण सलामी असल्याचे मत उपस्थितांनी व्यक्त केले.